तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आताची मोठी बातमी, राज्याने केंद्राप्रमाणे वेतन दिले नाही, कर्मचाऱ्यावर झाला अन्याय. पाहूया सविस्तर. तर नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्याने केंद्राप्रमाणे वेतन दिले नाही, कर्मचाऱ्यावर झाला अन्याय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 13 August 2024. सहाव्या वेतन आयोगात माध्यमिक शिक्षकावर वरिष्ठ वेतन श्रेणीत झालेल्या अन्यायावर राज्य वेतन त्रुटी निवारण समितीसमोर मंत्रालय मुंबई येथे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने मांडली संघटनेची बाजू. महाराष्ट्र शासनाने सातव्या वेतन आयोगात सहाव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर राहिलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती माननीय मुकेश खुल्लर, राज्य शासनाने सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली होती. ज्या संवर्गातील सातव्या वेतन आयोगात त्रुटी राहिलेल्या आहेत त्यांना आपली बाजू मांडण्यासाठी अखेरची संधी देण्यात आली होती. त्यानुसार विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष अरविंद देशमुख व सहकार्यवाह तथा आमदार सुधाकर अडबाले यांनी शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवामार्फत त्रुटी समितीला दिनांक 27/5/2024ला अर्ज केला होता. त्यानुसार त्रुटी समितीसमोर संघटनेची बाजू मांडण्याकरिता विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने दिनांक 31 जुलै 2024च्या पत्रानुसार विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री जयप्रकाश थोटे व जिल्हा कार्यवाह वर्धा येथील श्री महेंद्र सालंकार त्रुटी समिती बैठकीला 5 ऑगस्ट 2024ला उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यामध्ये तत्कालीन माननीय मुख्यमंत्री शरद पवार यांनी राज्याला केंद्राप्रमाणे वेतन देण्याचा कायदा केला आहे व यापुढे राज्यात स्वतंत्र वेतन आयोग स्थापन केला जाणार आहे नाही असेही कायद्यात स्पष्ट आहे. तेव्हापासून महाराष्ट्र राज्याला केंद्राप्रमाणे वेतन श्रेणी दिल्या जातात. परंतु सहाव्या वेतन आयोगात राज्य शासनाने माध्यमिक शिक्षकाला 4300 रुपये मूळ वेतन श्रेणीवरून वरिष्ठ वेतन श्रेणी 12 वर्षानंतर फक्त 100 रुपयाच्या फरकाने 4400 रुपये केली. परंतु हीच वरिष्ठ वेतन श्रेणी केंद्रामध्ये 4300चे मूळ वेतन श्रेणीवरून 4600 केल्या गेली होती. म्हणजेच ह्यामध्ये राज्याने केंद्राप्रमाणे वेतन दिले नाही व त्यानुसार सातव्या वेतन आयोगामध्ये माध्यमिक शिक्षकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. हा अन्याय झाल्याचे संघटनेचे प्रतिनिधी यांनी वेतन त्रुटी आयोगाला लक्षात आणून दिले आहे. आता राज्यातील माध्यमिक शिक्षकांना वेतन त्रुटी समिती काय अहवाल देतो याची प्रतीक्षा आहे. माध्यमिक शिक्षकांचे होत असलेले आर्थिक नुकसान दूर करण्याकरिता विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने राज्यातील हजारो माध्यमिक शिक्षकांची बाजू वेतन त्रुटी समिती समोर मांडल्यामुळे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे विदर्भ शिक्षक वर्गामध्ये कौतुक होत आहे.